नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मराठी नवीन वर्षाचा सण म्हणजे गुढीपाडवा, ज्या दिवसापासून मराठी नवीन वर्षाचा प्रारंभ होतो. या गुढीपाडवा सणाविषयी सुंदरशा ओळी मी तुम्हाला सांगणार आहे. निसर्गाच्या संगीताला येतो आकार, चैत्राच्या सुरुवातीने होतो वर्षा वर्षारंभ. निसर्गाच्या संगीताला येतो आकार, चैत्राच्या सुरुवातीने होतो वर्षा नव नववर्षारंभ. हाच आहे हिंदू नववर्षाचा प्रारंभ. चला करूया गुढीपाडवा सण साजरा. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या भारत देशात, महाराष्ट्रात अनेक सण साजरे केले जातात. विविध रूढी परंपरा या पाळल्या जातात. महाराष्ट्रात गुढीपाडवा हा सर्वात सुंदर व आनंदाने साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढी ही आनंदाने आनंदाचे विजयाचे प्रतीक आहे. गुढी ही उंच बांबूपासून तयार केली जाते. बांबूच्या एका टोकाला रेशमी कापड, कडुलिंब, फुलांचा हार, साखरेची माळ म्हणजेच गाठी बांधून त्यावर तांब्या बसवला जातो. गुढी पाटावर तांदूळ ठेवून उभी केली जाते. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढली जाते. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. ते साडेतीन मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दिवाळी पाडवा आणि दसरा. दसरा हा अर्धा मुहूर्त मानला जातो. असे मानले जाते की श्रीरामांच्या काळात या दिवशी रामांनी वानरराज बळीच्या अत्याचारातून वानरसेनेला मुक्त केले, तेव्हा तेथील लोकांनी म्हणजेच वानरसेनेनी झेंडा फडकवून आपला आनंद व्यक्त केला. तो दिवस गुढीपाडवा. असेही मानले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. शालिवाहन शकाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी झाली असेही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला नैवेद्य म्हणून पुरणपोळी, श्रीखंडपुरी, तिखट गोडपुरी असे विविध पदार्थ बनवले जातात. या गोड पदार्थाबरोबर कडुलिंबाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी गुढीला कडुलिंबाच्या कोवळ्या पानांची ढाळी बांधली जाते. कडुलिंबाचा मोहर हा गुळाबरोबर खाण्याची प्रथा देखील आहे. ते आपल्या आरोग्यास चांगले असते. कडुलिंबामुळे शरीरातील उष्णता कमी होते. भारताबाहेरील राहणारे महाराष्ट्रीयन लोकही गुढीपाडवा उत्साहाने व आनंदाने साजरा करतात. गुढीपाडवा हा दिवस मराठी माणसांसाठी नवीन वर्ष असते. स्वागत करूया नवीन वर्षाचे उभारून उंच गुढी. स्वागत करूया नवीन वर्षाचे उभारून उंच गुढी. भरुनी वाहे सुखांची प्रथा मुहूर्ताची आनंदवडी, मुहूर्ताची आनंदवडी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.